पहिली गोष्ट तर बघा, जेव्हा सायंटिस्ट बोलत होते की ग्लोबल वॉर्मिंग चालू आहे, तर आता ते ग्लोबल वॉर्मिंग संपल्यानंतर आता ग्लोबल बर्निंग चालू झालंय.
काय सांगायचं असं, हे जे जावं लागते कामा करणारी बाहेर, नाहीतर काय आहे असं.
लोग आ रहे हैं अभी?
अभी थोड़ा पब्लिक कम है. हाँ, अभी छुट्टी गिरा ना स्कूल का बच्चा लोग का.
किस वजह से?
100% घातक आहे, कारण की पर्यावरणाचं एवढं आपण नुकसान करतो आहे. असं बघता इकडे बिल्डिंग्स वगैरे होतात, सिमेंट कॉन्क्रीट सगळ्या ठिकाणी होत आहे, त्यामुळे जमिनीला पण प्रॉब्लेम होतो, त्यामुळे वातावरणात बदल होतो.
सध्या राज्यभरात पाहायला गेलं तर उष्णता वाढत चाललेली आहे. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता वाढलेली आहे. त्यामुळे जे नागरिक घराबाहेर पडत आहेत त्यांनी काळजी घेण्याची गरज सध्या व्यक्त केलेली आहे. पाहायला गेलं तर सध्या ज्यूस किंवा असेल, थंड पदार्थ असेल किंवा स्कार्फचा वापर असेल किंवा गरज असेल तरच लवकरात लवकर घराबाहेर पडावं. ऊन असेल जेव्हा हीट मारत असेल तेव्हा घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असे अनेक सूचना आहेत त्या पालिका असतील किंवा प्रशासन असेल त्यांच्यामार्फत देखील देण्यात आलेल्या आहेत. आपण काही सामान्य लोक आहेत जे घराबाहेर पडतात त्यांच्याकडे जाणून घेऊया की उष्णतामध्ये कशी काळजी घेतली पाहिजे. सध्या राज्यभरात सध्या हीट जास्त वाढली आहे, स्पेशली मुंबईमध्ये आपल्या हीट वाढली आहे, उष्णता वाढली, कशी काळजी घेतली पाहिजे घराबाहेर पडताना?
पहिली गोष्ट तर बघा, जेव्हा सायंटिस्ट बोलत होते की ग्लोबल वॉर्मिंग चालू आहे, तर आता ते ग्लोबल वॉर्मिंग संपल्यानंतर आता ग्लोबल बर्निंग चालू झालंय. तरी सगळ्यात मेन म्हणजे आपण झाडे लावली पाहिजेत, नीमची झाडे लावली पाहिजेत सरकारनी. आपण फक्त सरकारने नाही तर आपण पण झाडे लावली पाहिजेत. सर्वच सरकारच्या हातात देऊन चालणार नाही. आपण पण काळजी घेतली, नीमची झाडं लावा, पिंपळाची झाडं लावा, जे जास्त ऑक्सिजन देतील, सावली त्याचे झाडं लावा. आणि दुसरं म्हणजे घरातून निघताना सर्वांनी स्कार्फ, मफलर त्यांचे काय असतील, छत्री, सनस्क्रीन लावूनच निघावं. सोबत पाणी, निंबू पाणी, कोल्ड ड्रिंक्स घेऊनच फिरावं.
एक आता मे महिना सुद्धा अजून आला नाही आहे, अचानक इतकी हीट मारतीये. या आधी 2-3 वर्षापूर्वी सुद्धा कमी होती, मग काय बदल कशामुळे होत असेल?
प्रदूषण, अजून काय, जे एअर पॉल्युशन होत आहे त्याच्यामुळेच.
घातक आहे कुठेतरी?
घातकच आहे ना. अशीच गरमी वाढत राहिली तर लोकांना बाहेर फिरायचे वांदे होतील, घराबाहेर नाही निघू शकत.
जास्त हीट वाढली, कशी काळजी घेणार बाहेर पडताना?
आता काय काळजी घ्यायची असं?
काय सांगाल तरी?
काय सांगायचं असं, हे जे जावं लागते कामा करणारी बाहेर, नाहीतर काय आहे असं.
आता तुम्ही एज झाले तुमच्या, पहिल्यापेक्षा आता जास्त हीट मारतोय उन्हाळा, तर काय काय बदल झाला असेल, कशामुळे?
हा. ही गरमी वाढली जरा, याचा काय अगोदर थंडी एवढी होती, पण आता एकदम अचानक वाढली, त्यामुळे सांगते ते ज्येष्ठ नागरिकांना बाहेर फिरत जाऊ नका, पण आता कामा करायला यावं लागतंय बाहेर.
हो. आता गर्मी हो रही है, आपका जूस सेंटर है, कैसा बेच रहे हो, कैसा लग रहा है?
अच्छे.
लोग आ रहे हैं अभी?
अभी थोड़ा पब्लिक कम है. हाँ, अभी छुट्टी गिरा ना स्कूल का बच्चा लोग का.
किस वजह से? गर्मी ज्यादा लग रही है क्या?
उतना गर्मी नहीं, तभी छुट्टी मिला तो सब लोग गांव गया लगते.
हीट वाढ चालू आहे, कशी काळजी घेतली पाहिजे? तुम्ही बाहेर फिरताय.
माझ्या डोक्यात तर कॅप नाही आहे, पण कॅप पाहिजे, सनग्लास पाहिजे आणि कॅरी करताना पाण्याची बॉटल पाहिजे. उन्हामुळे त्रास होतो.
मागच्या वर्षीपेक्षा आज जास्त हीट आहे, म्हणजे यंदा आणि लवकर सुरू झाली, मे महिना अजून आला पण नाही, तर काय वाटतं, ही कुठेतरी घातक आहे सध्या?
100% घातक आहे, कारण की पर्यावरणाचं एवढं आपण नुकसान करतो आहे. असं बघता इकडे बिल्डिंग्स वगैरे होत आहेत, सिमेंट कॉन्क्रीट सगळ्या ठिकाणी होत आहेत, त्यामुळे जमिनीला पण प्रॉब्लेम होतो, त्यामुळे वातावरणात बदल होतो.
काय खायला प्यायला पाहिजे, थंड पदार्थ वगैरे?
ताक, दही, लस्सी, पाणी जास्त प्यायला पाहिजे.
उष्माघाताचा त्रास होऊ शकतो, त्यासाठी कशी काळजी घेतली पाहिजे?
उष्माघाताचा त्रास होतो, हेच आपण आपलं हायजीन म्हणजे जे खाण्यापिण्यात पथ्य पाळले पाहिजे, म्हणजे कोल्ड्रिंक्स वगैरे, सॉफ्ट ड्रिंक हे सगळे जास्त घेतलं पाहिजे, काकडी वगैरे सलाड हे.
हीट बढ़ रही है, आप क्या कहेंगे लोगों जो बाहर निकलते हैं, आप भी बाहर निकल रहे हो, क्या कहें, कैसे हो पाएगा?
ग्लोबल वार्मिंग लाइक हम लोग के वजह से ये बढ़ रहा है। हम लोग झाड़ काट रहे हैं, उसके वजह से ये सब हो रहा है। तो उसकी वजह से लाइक फिर हम लोग को टैन हो रहा है। जो लाइक स्टूडेंट्स है एंड वो सब है जो बाहर स्टडी करने जाते हैं, उन लोग को लाइक उसकी वजह से इतना प्रॉब्लम हो रहा है कि रात में भी सो नहीं पाते। उसकी वजह से फिर एसी और फिर से ज़्यादा वो लगाना से फिर से और ज़्यादा ग्लोबल वार्मिंग होगा। तो बस फिर उसको कंट्रोल करने के लिए हम लोग को लाइक प्लांट्स एंड ऑल लगाना चाहिए।
अगर सब लोग बाहर निकलते तो कैसे केयर करना चाहिए, क्या ठंडा पीना चाहिए या फिर स्कार्फ वगैरह, कुछ रुमाल वगैरह?
हाँ, अगर बाहर निकलते हैं तो फिर लाइक जो अगर ऐसा रास्ते पे नींबू शरबत या कुछ भी मिलता है वो पीना चाहिए। और स्किन केयर के लिए सनस्क्रीन है हो गया, वो लगाना चाहिए, 50+ यूज़ करो। एंड लड़की लोग के लिए वो मास्क प्रोटेक्टर है फेस का वो है, एंड हैंड्स के ग्लव्स हैं वो सब यूज़ करना चाहिए।
अभी धूप ज्यादा बढ़ रही है, क्या
धूप ज़्यादा बढ़ रहा है लेकिन पब्लिक नहीं है, धंधा नहीं है, नहीं निकल रहा है, क्या करूँ।
धंधा नहीं हो रहा है, नहीं निकल रही, पहले से इस बार ज्यादा है धूप वगैरह या क्या?
धूप कहाँ, अभी धूप उतना नहीं हुआ लेकिन अभी पब्लिक ही नहीं है, सब गांव निकल गया।
लेकिन उसके बाद होता है क्या मतलब धंधा आपका?
नहीं, उससे पहले भी वैसा ही था।
तर गरमी वाढली, कशी काळजी घेतली पाहिजे, काय सांगाल नागरिकांना?
नाही, सकाळी लवकरात लवकर घरून निघालं पाहिजे, जास्त उन्हामध्ये फिरलं नाही पाहिजे. दुपारची वेळ आहे, जेणेकरून जे आपलं काम काय असेल ते लवकरात लवकर होऊन परत आपल्या घरी जाऊन त्यानंतर परत दुपारच्या नंतर एक थोडासा रेस्ट घेऊन किंवा संध्याकाळी निघाले तर बरं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण काही त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून थंड पाणी कॅरी केले पाहिजे. त्यावेळेस काही कोल्ड्रिंक असेल किंवा काय असे ह्या सगळ्या गोष्टी कॅरी करून आपण व्यवस्थितपणे ते केलं पाहिजे.
मागच्या वर्षीपेक्षा आता जास्त गरमी वाढली आहे, काय बदल असेल, का असं घडतंय?
हो, नाही, सुरुवात तर म्हणजे आहेच गरमीची तर आहेच.
अजून मे महिना सुद्धा आला नाही.
बघ, अजून मे महिना पण आलेला नाही. एप्रिल मे आणि प्रत्येक वर्षी वाढतच चाललेलं आहे, त्यामुळे या सगळ्यांना या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे.
तर आपण पाहू शकता की अनेक नागरिक आहेत ते कामानिमित्त घराबाहेर पडत असतात, त्यामुळे ऊसाचा ज्यूस असेल किंवा अन्य पदार्थ असेल, थंड पदार्थ असेल त्याचं सेवन करावं, त्यासोबत गरज असेल तरच घराबाहेर पडावं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता उष्णता ही काही दिवसात अधिक वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. Ritam Marathiसाठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.